कधी कधी जीवन फुलतं तिथं, जिथं इतरांची वाट संपते. एका शांत, विसरलेल्या कोपऱ्यात स्मशानाच्या राखेतून उगम पावलेला एक समाज, म्हसणजोगी. ना त्यांना गावात जागा आहे, ना देवळात दर्शन. पण मृत्यू आल्यानंतर मात्र अखेरचा निरोप देण्यासाठी हक्काने त्यांनाच बोलावलं जातं. ते कोण आहेत? ते आहेत स्मशानाचे रक्षक, मृतांच्या आत्म्यांना शांती देणारे आणि आयुष्यभर स्मशानातच राहणारे. तेलुगू मातृभाषा असलेली ही जमात पूर्वी आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात आली. आज पाचव्या पिढीपर्यंत इथल्या मातीशी एकरूप झाली आहे. पण त्यांच्या अंगावर अजूनही मृताच्या वस्त्रांचा वास आहे. तोंडावर कुंकवाचे पट्टे, डोक्यावर मोरपिसांची उंच टोपी आणि डोळ्यात एक अतूट तगमग. त्या तगमगीचं प्रतीक म्हणजे बावन्नवीर कडं. एक पंचधातूचं कडे, पण ते फक्त धातूचं नाही, ते आहे त्यांच्या जातीच्या इतिहासाचं गुपित. त्यावर बळीचा मेंढा, नाग, त्रिशूल, शिवपिंड, अग्निकुंड आणि एक अंतिम दृश्य, प्रेतयात्रा. प्रत्येक आकृती म्हणजे एक कथा, प्रत्येक वळण एक आठवण. त्यातील सर्वात गूढ भाग, वासनीचा वेल. अशी श्रद्धा आहे की हे कडे ज्याच्या हातात असतं, त्याच्यावर कोणतीही नजरबंदी, काळी जादू, भूतबाधा लागू शकत नाही. ही केवळ अंधश्रद्धा नाही, ही त्यांची ओळख आहे. जिथं संपूर्ण समाजाने त्यांना स्पर्श करण्याचाही नकार दिला, तिथं त्यांनी या कड्यात स्वतःचा अभिमान, अस्मिता आणि अस्तित्व जपलं. त्यांचं लग्न 3 दिवसांचं असतं. त्यांचं पवित्र मानलेलं डुक्कर असतं आणि मृताच्या अंगावरची शाल त्यांच्या श्रद्धेचा देव असतो. प्रश्न असा आहे, आपण त्यांच्या मृत्यूपूर्व जीवनाकडे कधी पाहिलं का, की आपण त्यांना फक्त स्मशानवाले म्हणत टाळलं? या समाजाने जसं मृतांना शांतता दिली, तसं आपण त्यांना थोडं मान देऊ शकतो का? कारण कुणीतरी असतं जे आपल्या शेवटचं खरं पाठीराखं असतं. आपणही म्हसणजोगी यांना पाहिलं असेल, नाही का? त्याच्याबद्दल आपणास काय वाटले ते कमेंटमध्ये लिहा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.